नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरातील शहापूर परिसरात गुटखा विक्री करणाऱ्या एका दुकानदारावर शहापूर पोलिसांनी कारवाई करत भारतीय न्याय संहिता आणि संबंधित कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये विविध प्रकारचा सुगंधित तंबाखू, पान मसाला, गुटखा व सुगंधित सुपारी असा एकूण तेहतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. राज्य शासनाने महाराष्ट्रात गुटखा, पान मसाला, सुगंधित सुपारी आणि सुगंधित तंबाखू यांच्या विक्रीवर संपूर्ण बंदी घातली आहे. या पदार्थांचे सेवन मानवी आरोग्यास घातक असल्याचे स्पष्ट सांगून विक्रीवर कठोर निर्बंध लागू करण्यात आले आहेत. तरीसुद्धा ज्योतिर्लिंग राजू रेडे, वय वर्ष छत्तीस, राहणार जवाहरनगर, इचलकरंजी या डेक्कन मिलजवळ हॉटेल जलसा पॅलेस शेजारील राजू पान शॉप या दुकानातून प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थ विक्रीसाठी बेकायदेशीररित्या साठवून विक्री करत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार त्या ठिकाणी पोलिसांनी दुकानावर छापा टाकला असता विविध प्रकारचा सुगंधित तंबाखू, पान मसाला, गुटखा व सुगंधित सुपारी असा एकूण तेहतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आला. त्यामुळे ज्योतिर्लिंग राजू रेडे, वय वर्ष छत्तीस, राहणार जवाहरनगर, इचलकरंजी याच्यावर शहापूर पोलीस ठाण्यात बेकायदेशीर गुटखा विक्री केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. तर या प्रकरणी पोलीस अंमलदार समीर पोवार यांनी फिर्याद दिली आहे. या कारवाईमुळे परिसरातील बेकायदेशीर गुटखा विक्रेत्यांमध्ये खळबळ उडाली असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. शहापूर पोलिसांनी अशा प्रकारच्या अवैध विक्रीविरोधात सतत कारवाई सुरू ठेवण्याचे संकेत दिले.